खोपोली नगरपालिका प्रभाग क्रमांक 11मधील भाजपकडून नगरसेवक पदाची निवडणूक लढविणारे युवा नेते विक्रम साबळे, सानिया शेख यांच्या प्रचार कार्यालयाचे कृष्णानगरमध्ये उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते करण्यात आले. भाजपचे विक्रम साबळे यांनी प्रचारात चांगलीच आघाडी घेतली आहे. निवडणुकीच्या काळात मतदारांशी संवाद साधून अडीअडचणी समजून घेण्यासाठी विक्रम साबळे, सानिया शेख यांचे प्रचार कार्यालय कृष्णानगर येथे सुरू करण्यात आले आहे. या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, भाजपचे नेते यशवंत साबळे, अविनाश तावडे यांच्यासह भाजपचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. आमदार प्रशांत ठाकूर आणि आमदार महेंद्र थोरवे यांचे कृष्णानगरमध्ये ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले होते.
आज आम्ही कृष्णानगरमध्ये आहोत आणि आज कृष्णानगरमध्ये आज आमच्या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे आणि आज आमचे नेते प्रशांत शेठ ठाकूर आमदार आणि महेंद्र शेठ थोरवे आमदार आज आले होते आणि आज आमच्या कार्याचं उद्घाटन केलं आहे आणि खूप प्रचार पण सुरुवात केला आहे. आम्ही इथून कृष्णानगर, वीटभट्टी आणि सगळे आमच्या एरियामध्ये चालू आहे. चांगलं गर्दी आहे आमच्यासोबत आणि जो आमच्यासोबत लोक आहेत ते पण चांगले प्रतिसाद देत आहेत. आणि आम्ही जो कार्यालय सुरू केलं आहे, आम्ही आता टाइम पूर्ण देत आहोत आणि चांगला लोकांसाठी टाइम आणि काम करणार आहोत त्यांच्यासाठी.
नमस्कार. आज आमच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं आहे. आज लोकांचा चांगला प्रतिसाद आम्हाला भेटलेला आहे. ही निवडणूक आम्ही लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी करत आहोत.
जय महाराष्ट्र. आज आमच्या कार्यालयाचं प्रभाग क्रमांक 11 कृष्णानगर या कार्यालयाचं आज उद्घाटन होतं. दोन्ही आमदार, कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे आणि आमचे लाडके आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब यांच्या हस्ते आज आमच्या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. लोकांचे जे समस्या आहेत इथल्या लोकांच्या, स्थानिक लोकांच्या, ते आम्हाला माहीत आहे. ते आता जर जेव्हा आम्ही निवडून येऊ तर जेवढं जास्तीत जास्त आम्हाला काम करता येईल तेवढं आम्ही काम करू आणि सर्वांच्या समस्या सोडू. आणि आज आम्ही पाहत आमच्या मागे नुसतं कृष्णानगर आणि शांतीनगर नसून गिरनार, वीटभट्टी परिसर, भाऊ कुंभारचाल येथील पण नागरिक आमच्यामध्ये सामील झालेले आहेत. त्यांच्याकडून पण आम्हाला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. असाच प्रतिसाद असला तर आम्ही 2000 मतं काढू एवढी तुम्हाला ग्वाही देतो.
Bureau report, News 46, Raigad, Khopoli.